सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी शैलेश मोरे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील शैलेश शशिकांत मोरे यांनी सोशल मीडियाद्वारे फेसबुकच्या माध्यमातून ब्राह्मण समाजाविषयी समाजविघातक आणि धार्मिक भावना दुखावणारी पोस्ट प्रसारित केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी दापोली पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल करून संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. शैलेश मोरे यांनी दिनांक 27 जून 2025 रोजी आपल्या फेसबुक अकाउंटवरून ब्राह्मण समाज आणि व्यक्तीविषयी आक्षेपार्ह आणि जाणीवपूर्वक चिथावणीखोर मजकूर पोस्ट केल्याचा आरोप अर्जात करण्यात आला आहे. या पोस्टमुळे समाजात तणावाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी कारवाई करण्याची कठोर मागणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे फेसबुकवरील पोस्टमुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचे सांगत अर्जदारांनी माहिती तंत्रज्ञान कायद्यातील कलम 66A, 67, 69A, त्याचप्रमाणे भारतीय दंडविधान कलम 295, 352 आणि 196 अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणी दापोली पोलीस स्थानकातील पोलीस पुढील तपास करीत आहेत. फेसबुकवर वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी शैलेश मोरे यांच्यावर कारवाई करण्याची दापोली पोलीस स्थानकाकडे करण्यात आली मागणी. विशेष प्रतिनिधीसह Nivedita Fast News, दापोली.